मित्रांनो नमस्कार, मी सध्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आहे. हा आपल्यासोबत दीड टनाचा रेडा आहे, मुऱ्हा जातीचा रेडा आहे. याचा आहार कसा आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे, या सगळ्या संदर्भात आपण त्याचे मालक आहे त्याच्याकडून जाणून घेणार आहोत.
तब्बल हा एक कोटीचा कमांडो
नाव सांगा ते.
माझं नाव हर्षवर्धन शिंदे.
रेडा, एक दीड टनाचा म्हणजेच पंधराशे किलोचा एक
तुमच्याकडे किती म्हशी आहेत?
आपल्याकडे सध्या शंभर ते दोनशे जनावर आहेत आणि हा रेडा आपला आपण घरी तयार केलेला आहे.
कोटीचा कमांडो रेडा. मुरा या म्हशीच्या जातीमधला कमांडो रेडा.
घरीच आहे. याचा आहार कसा आहे?
हा याला दिवसाला पन्नास ते साठ किलो कुट्टी लागते, सुका चारा, ओला चारा. विकली आपण त्याला अंडी चारतो अर्धा ते एक डझन.
मुरा या जातीतला कमांडो रेडा.
त्यानंतर दिवसाला दहा लिटर दूध पितो तो. दहा लिटर दूध पितो हो.
दिवसाला दहा लिटर दूध. हे तुम्ही म्हशीचं देता की गाईचं देता?
म्हशी म्हशीचं दूध असतं कम्प्लीट.
आणि याचं वैशिष्ट्य?
त्याचं वैशिष्ट्य हे हंड्रेड पर्सेंट मुर्रा ब्रीड आहे. दीड टन वय वय वजन आहे त्याचं.
ॲनिमल शोच्या इथल्या एका व्हॉलेंटियरनी स्टेजशी संपर्क साधा.
साडेतीन वर्षाचा आले आहे तो एकदम. सध्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आले आहे तो.
शोचे इथे जे
आपण
हा हा महाराष्ट्रात पहिल्यांदा चर्चेत कधीपासून आला?
व्हॉलेंटियर्स आहेत तिथे एका व्हॉलेंटियरनी स्टेजशी संपर्क साधा.
हा ऍक्च्युली केवी गेला, आपण त्याला पहिल्यांदा शो केलाय, पण बाकी ह्या वर्षी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह मध्ये.
कधी? ओके.
पण बाकी एकाच दोन प्रदर्शनात आपण त्याला शो केला होता, तिथं सुद्धा त्याला पहिला नंबर आलेला आहे.
ॲनिमल शोच्या इथे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यातल्या एका व्हॉलेंटियर्सनी स्टेजशी संपर्क साधावा.
याच्या पैदासपासून झालेल्या ज्या म्हशी आहेत त्यांचं दूध किती प्रमाणात दिलं जाते?
आता त्या मशीनना एक जवळपास पंचवीस ते सव्वीस लिटरचा ॲव्हरेज आहे दिव-
दोन टायमाचं तू
शेतकरी मित्रांनो,
दिवसाला, दोन
पंचवीस.
बारामतीमध्ये आलेला आहे एक
टायमाचा ॲव्हरेज आहे.
अजून काय विशेष सांगतोय?
कोटीचा कमांडो रेडा.
त्याचे जे वडील होते दोन हजार अठरा साली आपण ह्या प्रदर्शनात आणले होते, त्यांना पण पहिला नंबर भेटला होता आणि यावर्षी आपण त्याच्या मुलाला आणलं इथं.
किती? एक कोटीचा, जो आहे तब्बल दीड टनाचा. नक्कीच त्याला भेट द्या, पण बॅरिकेडच्या बाहेरून उभा
याची आई पण तुमच्याच घरची आहे?
घरी आपल्याच घरचे पूर्ण
राहून भेट द्या.
ओके
फॅमिली, त्यांची फॅमिली ट्री आपणच तयार केलेली आहे पूर्णपणे.
मुरा ह्या जातीतला एक कोटीचा कमांडो रेडा.
ओके. मित्रांनो हा दीड टनाचा आहे आणि रोज याला पन्नास ते साठ किलो
मुरा ही म्हशीची जात आहे. सर्वाधिक जास्त
चारा लागतो त्याला,
चारा लागतो.
दूध उत्पादन देणारी म्हणजे
मित्रांनो रोज किती लिटर दूध लागतं?
दहा लिटर दूध लागतं
म्हशीची जात आहे मुरा, आणि त्या मुरा जातीतला
दहा लिटर रोज दूध दूध लागतं. अंडी किती लागतात
त्याला. एक डझन अंडे आपण त्याला सोबत चारतो आपण.
एक कोटीचा शिंदे फार्म यांचा कमांडो रेडा यांच्या बरोबर मध्यभागी आहे.
मित्रांनो? अंडी सुद्धा लागतात त्याला. हे सगळं मित्रांनो अतिशय विचार करण्यासारखं आहे आणि हे काय साधारण माणसाचं काम नाही अशा पद्धतीने रेडा पाळला. पण मित्रांनो एखादी फॉर्च्युनर असण्यापेक्षा, इंड्रावर असण्यापेक्षा, जॅगवार, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू असण्यापेक्षा असा जर रेडा आपल्या घरी असेल तर निश्चितपणे कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो. शेतकरी सुद्धा अशा कोटीची उलाढाल असणारे प्राणी पाळू शकतो मित्रांनो.
अहो नाना, जरा रेड्याला बॅरिकेडच्या बाहेरूनच उभा बघा.
शेतकरी सुद्धा या देशाच्या जीडीपीत चांगला भर टाकू शकतो, हे नाकारता येणार नाही मित्रांनो.
त्या रेड्याची साईज बघा. आणि काय बोलत नाही, पण रेड्याला बॅरिकेडच्या बाहेरूनच बघा.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highway सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.
रेडा आहे जिम.